प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
खोट्या संदेष्ट्यांविषयी जपून राहा. ते मेंढरांच्या वेशाने तुमच्याकडे येतात, पण ते अंतरी क्रूर लांडगे आहेत. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्त, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिस्त सभेच्या सुरुवातीपासून खोट्या संदेष्टांची समस्या एक महत्वपूर्ण समस्या आहे आणि प्रेरित चरित्रामध्ये सुद्धा आपण ही समस्या बघू शकतो. ही एक सर्वसामान्य समस्या होती आणि संत मत्तईच्या समुदायात सुद्धा अशा प्रकारची समस्या होती, संकट होतं. हे खोटे संदेष्टे लोकांना येशू ख्रिस्ताच्या नावाने संबोधित करत असत आणि त्यांना येशू ख्रिस्तापासून, वास्तविकपणे येशू ख्रिस्ताच्या खऱ्या शिकवणीपासून दूर नेण्याचा कार्य करत असत. आता सुद्धा स्थिती काही बदलली नाही, परंतु ही समस्या वाढली आहे. आपल्या समुदायामध्ये, आपल्या समाजामध्ये अशा अनेक प्रकारचे खोटे संदेष्टे आपण बघू शकतो आणि कधी कधी आपण सुद्धा त्यांची वाणी ऐकून, त्यांचे प्रवचन ऐकून, त्यांची भाषा कौशल्य ऐकून ख्रिस्त सभेपासून दूर जातो. आणि आजचे हे शुभवर्तमान एक चेतावणी आहे, एक ताकीद आहे की आपण सुद्धा जपून राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे. आमेन.